One minute revision. मित्रांनो, संविधानाच्या कलम एकोणतीस आणि तीस मध्ये सांस्कृतिक आणि शैक्षणिक अधिकार देण्यात आलेले आहेत. कलम एकोणतीस नुसार अल्पसंख्याकांचे हितसंबंधाचे संरक्षण करण्याचा अधिकार आहे. मित्रांनो, यामध्ये महत्त्वाची गोष्ट ही आहे की संविधानाने अल्पसंख्याक ही डेफिनेशन कुठेही देण्यात आलेली नाही. त्याचबरोबर जे धर्म सांस्कृतिक आणि शैक्षणिक अधिकारामध्ये शीख, जैन आणि बौद्ध यांचा हिंदू या संज्ञेमध्ये अंतर्भाव करण्यात आलेला आहे. कलम तीस नुसार शैक्षणिक संस्था स्थापन व प्रशासन करण्याचा अल्पसंख्याकांचा हक्क देण्यात आलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी शैक्षणिक संस्था स्थापन आणि प्रशासन करणे याचा अधिकार फक्त अल्पसंख्याकांना देण्यात आलेला आहे. म्हणजे जे की अल्पसंख्याक नाहीत, मेजॉरिटी आहेत, त्यांना हा अधिकार देण्यात आलेला नाही. याच अंतर्गत आपण जे कॉन्व्हेंट स्कूल बघतो किंवा जे रिलिजियस इन्स्टिट्यूशन बघतो किंवा जे अल्पसंख्याक आहेत त्यांचे आपण कॉलेजेस बघतो, ते याच कलम तीस नुसार स्थापन करण्यात आलेले आहेत. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.